प्रणाम. मला आता स्वाभाविक आहे, गेल्या काही दिवसापासून विशेषतः ही राज आणि उद्धव यांची एकत्र येण्याविषयी चर्चा सुरू झाल्यापासून मित्र आणि आपले चाहते देखील फोन करून म्हणतायत की अनिलजी, या विषयावर आम्हाला तुमचा व्हिडिओ पाहिजे. याचं कारण यातलं ऑन the record काय, ऑफ the record काय, आणि तुम्ही बिंदास सांगता, ऑन the record सांगता असं नाही, ऑफ the record पण सांगून मोकळे होता. तर त्यामुळे तुमचा जो तुमच्या शब्दामध्ये हृदयस्थ असा मित्र आहे, जो रोज रात्री म्हणे तुमच्याशी बोलतो, हां, त्यांनी काहीतरी तर तुम्हाला सांगितलं असेल की नाही. आणि तो घेतो रोज दहा वाजता प्रेस कॉन्फरन्स, पण त्याच्यात जे बोलतो ते काही तुमच्याशी बोलणार नाही. तुमच्याशी तो लपाछपी नाही करत, मोकळेपणाने खरं सांगतो. तुम्ही कधी कधी म्हणतात त्याने मला सांगितलं आहे की हे तू आत्ता ऑन the record माझ्या नावावर टाकू नको. आज मी जे बोलणार आहे ते अर्थातच त्याचा लाईव्ह टेलिकास्ट सुरू होणार होता, सगळे जमले होते आणि सकाळपासून एक दोनदा फोन केला, त्याचा लागला नव्हता म्हणून मी फोन लावला. मला दिसत होतं की आता हे लाईव्ह सुरू होणार त्याचं, बहुतेक थोड्याच वेळात इथपर्यंत आलोच होतं, तरी मी त्याला फोन लावला. म्हटलं मला व्हिडिओ करायचा आहे, मला काहीतरी क्ल्यू पाहिजे आणि ते तुझ्या लाईव्हमध्ये, मी तुझ्या लाईव्ह बघत नाही म्हटलं, लाईव्हमध्ये काय बोलतोस, काय खरं बोलतो खोटं बोलतो मला सगळं माहिती आहे, पण मला माझी बातमी बरोबर ठरली पाहिजे. मी दिलेली बातमी ती पण मी तुझ्या हवाल्याने देणार, मी सांगणार की संजय मला असं म्हणाला. तो म्हणाला की अनिल, ही गोष्ट खरी आहे की तू बोलला म्हणजे मी बोलला. ते भाऊ तोरसेकरनी सांगितलं आहे ना, काय विश्व प्रवक्त्यांचे प्रवक्ते असं तुला नाव दिलं आहे, तर त्यामुळे हे खरं आहे की तू बोलशील तेव्हा लोक म्हणणार की हां अच्छा हे खरं आहे, हेच खरं आहे. तर मग मी तुला असं सांगतो की मी म्हटलं पर्सेंटेज सांग ना मला. तो जरा असं थांबल्यासारखा वाटला. त्यानं म्हटलं पर्सेंटेज सांग, किती पर्सेंट पॉसिबिलिटी आहे. तर तो आधी म्हणाला की अनिल साठ, मग तोच थांबला. म्हणाला नको, तू फिफ्टी फिफ्टी असंच सांग. मी म्हटलं अरे फिफ्टी फिफ्टी म्हणजे परत या सीमारेषेवर येऊन थांबलं की होय आणि नाही दोन्हीला पन्नास टक्के मार्क आहेत, दोन्ही समानच आहे. म्हणजे जितकी होण्याची शक्यता आहे तितकीच न होण्याची शक्यता आहे. तू जेव्हा मला सांगतोस की फिफ्टी फिफ्टी, तो म्हणाला कसं आहे की जितकं अवघड वाटतं तितकं ते अवघडही नाही आणि जितकं सोपं वाटतं तितकं ते सोपंही नाही.
आणि आमची इच्छा आहे, आमचा पाठिंबा आहे, माझा व्यक्तिशः पाठिंबा आहे. मी म्हणलं हो, ते तर मला माहिती आहे की राज तुझा किती मित्र आहे, त्याचे अनुभव मी पण घेतलेले आहेत, त्यामुळे तुझी राजची मैत्री आहे, उद्धवची मैत्री आहे, त्यामुळे ते दोन मित्र एकत्र असतील तर तुला मित्र म्हणून आनंद होणं स्वाभाविक आहे. त्यात तुझी कोची काय होणार आहे हा वेगळ्या व्हिडिओचा विषय आहे म्हटलं, पण तो आज मी घेत नाही आणि तुला दिवसत नाही आहे, तुझा लाईव्हवाले वाट बघतायत. म्हटलं ठीक आहे, मला एवढं पुरे, आज उद्या बोलूच आपण सकाळी रात्री केव्हा तरी, आज रात्री होईल. मलाही हा विषय काय आजच्या आज संपून टाकायचा नाही, आजही मला लोकांना काही वेगळी माहिती माझ्याकडे पण आहे. मग मी त्याचा फोन ठेवला. मी ना कुणाशी बोललो ते मी नेहमी सांगतो, आणि त्याला कारण असं आहे की लोक म्हणतात कुणी सांगितलं, कशावरून, काहीतरी ज्यांच्यावर महाराष्ट्रातल्या लोकांचा विश्वास आहे, विश्वासाच्या पलीकडे विश्वास आहे की ते खोटं बोलणार नाही, ते खरंच बोलतील. नाहीतर ते म्हणतील की मला खरं सांगणं शक्य नाही आणि मला खोटं बोलणं जमत नाही, त्यामुळे मी काहीच बोलत नाही. हे असं उदय निरगुडकर माझे मित्र, जी चोवीस तासचे प्रमुख होते, I B N लोकमतचे प्रमुख होते, प्रकांड पंडित, त्यांना कुलगुरू म्हणून निरनिराळ्या देशातून निमंत्रण आलेली आहेत, जगभर व्याख्यानं देत फिरतात, खूप मोठं काम चालतात त्यांचं. खरं म्हणजे मी राज्यसभेसाठी ज्या वेळेला नावांची चर्चा होती त्यावेळेला मी एकनाथजींना सुचवलं पण होतं की सगळ्यात उत्तम असा वक्ता प्रवक्ता नॅशनल लेवलवर आपला उदय निरगुडकर होईल, त्याला तुम्ही करा. उदय निरगुडकरच्या घरी दर गणपतीला फडणवीस येतात, त्याचे त्यांचे पण खूप चांगले आहे. संघाच्या मोहन भागवतांची पण उदय निरगुडकरचे खूप चांगले वैयक्तिक असे स्नेहसंबंध आहेत. खूप वरिष्ठ वर्तुळात तो वावरतो, फीडबॅक त्याला चारी बाजूने मिळतो. पण मला असं वाटतं की त्याचं चीज ना फडणवीसांनी केलं ना शिंदेनी केलं आणि त्याला राज्यसभेवर पाठवायला पाहिजे होतं. बघूया, आपण आपला प्रयत्न चालू ठेवूया, आपण सूचना करत राहूया. आता साखर ह्याच्या जागा परत राज्यसभेच्या होतील त्यावेळेला तो काही स्वतःच्या तोंडाने सांगायला जाणार नाही मला करा म्हणून, ते त्याचा स्वभाव नाही, त्यामुळे मी प्रयत्न करेन. एनिवे, त्यांनी मला ना तीन चार मुद्दे दिले, ते महत्त्वाचे आहेत मित्रांनो. कुणी दिले? उदय निरगुडकरने. त्यामुळे त्याला एक काय म्हणतात त्याला, मी आधार देतोय माझ्या पुढल्या युक्तिवादाला असं तुम्हाला वाटेल. त्यांनी सांगितलं की अनिलजी, पहिला संघर्ष, ते म्हणाले संजयनी तुम्हाला सांगितलं फिफ्टी फिफ्टी, ते बरोबर आहे. याचं कारण आहे की दोघंही अनप्रेडिक्टेबल आहेत, दोघंही एकमेकावर शून्य विश्वास असलेले आहेत, दोघांचाही एकमेकावर विश्वास नाही आणि त्या दोघांवर कोणाचाही विश्वास नाही.
<clears throat> विश्वासार्हता झिरो या दोघांचीही, आपसात पण लोकांशी पण. त्यामुळे उद्धव राजवर विश्वास ठेवणार का आणि राज उद्धववर विश्वास ठेवणार का? मला पटकन उदयनी बोलल्यानंतर आठवलं की राज ठाकरे यांच्याशी मी असंच गप्पा मारत असताना मी उद्धवचा काहीतरी विषय निघाला, तर पटकन राज असं म्हणाला की या जगात ना लबाड लांडग्यावर विश्वास ठेवा तुम्ही पाहिजे तर, पण जगात एकच व्यक्ती अशी आहे की ज्याच्यावर तुम्ही कधी विश्वास ठेवू नका, त्याच्यावर विश्वास ठेवला की घात झालाच, आणि ती व्यक्ती म्हणजे उद्धव ठाकरे. कोण म्हणालं होतं? राज ठाकरे म्हणाले होते. कुणाला म्हणाले होते? मला म्हणाले होते. म्हणजे सांगू अंगीच्या कदा नाही आहेत, मलाच बोललेले आहेत ते. इतका विश्वास ज्याच्यावर ठेवू नये असा दुसरा माणूस नाही. गमत म्हणजे हेच वाक्य मला आपल्या आता नावं सांगायला लागतात नाही तर ते कसं व्हेरीफाय कसं होणार ना, जितेंद्र आव्हाडांनी शरद पवारांनी बोलल्याचं पण सांगितलं. साधारण असंच ते वाक्य होतं की उद्धव हा विश्वास ठेवण्याच्या लायकीचा माणूस नाही. असं कोण बोललं? शरद पवार बोलले, उद्धवला बोलले, जितेंद्रला सांगितलं, जितेंद्रांनी मला सांगितलं. <laughs> हा प्रवास सांगतोय पण मुद्दा बरोबर आहे. उद्धवजींच्या मनात, आपल्या शरद पवारांच्या मनात याच्याविषयी काडीचा विश्वास नाही, उद्धवच्या कॅपॅबिलिटीबद्दल पण नाही, आणि त्याच्या माणूसघाणेपणाबद्दल, तुसडेपणाबद्दल, लोकांना दूर ठेवण्याबद्दल, संबंध कम्युनिकेशन गॅपबद्दल तर तिरस्कार आहे त्यांच्या मनात, भयंकर राग आहे. अरे शरद पवारांचा फोन घेत नाही असला माणूस आहे तो. आता सुद्धा फोनवरून विषय निघाला ना, मी उद्याचं सांगतो पुढले काय मुद्दे आहेत ते, पण लक्षात ठेवा, मी राज ठाकरेंच्याकडे फोन केला आणि निरोप दिला की बुवा मला बोलायचं आहे, तर त्या दिवसात केव्हा ना केव्हा तरी त्यांचा फोन येणार. फडणवीसांना जर मेसेज टाकायचा, त्यांना डायरेक्ट कधी फोन करायचा नाही, लक्षात ठेवा, कारण ते बिझी असतात आणि कुठे आहेत आपल्याला माहीत नसतं, तर त्यामुळे मेसेज टाकायचा, वुड लाईक टू will, मी असं लिहितो, would love to speak, okay yes, असं काहीतरी येतं त्यांचं. वाय पण येतो काही वेळेला, म्हणजे येस समजायचं, एवढं पण त्यांच्याकडे धावपळ असते, पण करतात ते फोन. एकनाथजींचं तर काय प्रॉब्लेमच नाही, त्यांना दोन मिस कॉल दिले की त्यांचा फोन येतो, कुठे असतील तिथून लगेच, मग रात्री या मी आहे ठाण्याला, मग तास दोन तास मनमुराद. इतकं सहज आहे सगळं. आणि फोनमुळे अमेरिकेपासून दुनियाभरच्या लोकांशी आपण बोलतो. एक फोन उद्धवचा राजला आणि राजचा उद्धव द्यायला एकोणीस एप्रिलपासून आत्ता पण तेरा का एकोणीस एप्रिलला मुलाखत दिली होती राजनी.
त्या महेश मांजरेकरला. अजून एवढ्या काळात एकमेकाला फोन नाही करता येते. आता एवढं वादळ टी व्हीवर चाललंय, एवढी पत्रकं येत आहेत, प्रवक्ते वक्ते नेते उपनेते काय बोलतायत आपापल्या पद्धतीने, कोणी नाराजी दाखवतायत, कोणी राजी दाखवतायत. एवढ्या ह्याच्यामध्ये एक उचलायचा फोन उद्धवला लावायचा किंवा उद्धवने उचलायचा राज लावायचा. ह्यामधून मी तुम्हाला सांगतो की या दोघांची अनिच्छा दिसते किंवा अहंकार दिसतो. अनिच्छा आणि अहंकार दोन्ही दिसतो. मी तर म्हणतो तोही भयंकर इगोइस्टिक आहे, भयानक अहंकार, भयानक. म्हणजे यांच्या अहंकाराला तो साप किंवा हे नाग डूख ठेवतो म्हणतात ना. महाराष्ट्रामध्ये असे डूख ठेवणारे जे चार पाच लोक आहेत की ज्यांना तुम्ही जर काही हुलकावणी दिली, हुलबाजी केली, त्यांच्याशी चालबाजी केली, हुलबाजीपेक्षा पुढे जाऊया आपण, तर जे तुम्हाला सोडत नाहीत, डुख ठेवतात, त्याच्यामध्ये उद्धव आहे, त्याच्यामध्ये राज पण आहे, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस पण आहेत. खरं आहे, तुम्ही त्यांना, मी व्हिडिओच करणार आहे फडणवीसांच्या रागलोभाची गणितं म्हणून, ते कसे कोणाला दूर करतात, कसं काय काय गमती करतात, त्याचा मी प्रचंड अभ्यास केला. मी करतो तो व्हिडिओ, तुम्ही भयंकर इंटरेस्टिंग होईल पहा की फडणवीस कसं दूर जवळचे खेळ खेळतात, कसे त्या मदारी होतात आणि माकड करतात समोरच्याचं. जबरदस्त व्हिडिओ होईल, करतो या दोन तीन दिवसात करतो. तर दोघांना फोन नाही करतायत एकमेकाला. बरं, उद्धवजी इतक्या शिव्या घालतात ओपनली, देवेंद्र फडणवीसांना फोन करतात. अरे सगळ्यात कहर म्हणजे एकनाथ शिंदेशी गप्पा मारतो त्यावेळेला निघतो विषय काहीतरी, त्यावेळेला माझ्या लक्षात येतं की उद्धवचे अधूनमधून आणि राज ठाकरेंचे बऱ्या वेळा बऱ्याच वेळा बऱ्याच कारणांसाठी बऱ्याच कामांसाठी फोन येतात एकनाथजींना. त्यात काही लपव असं एकनाथजींना वाटत नाही, तो माणूस पारदर्शक आहे. हां, येतात त्यांचे अधूनमधून. मग त्याची फ्रिक्वेन्सी लक्षात घेतली तर असं लक्षात येतं की महिन्यातून दोन चार तरी फोन राजचे आणि एखाद दुसरा तरी उद्धवचा असतो, फडणवीसांना असतो, एकनाथचं एकनाथजींचं तर मी गॅरंटीने देतो सांगतो. म्हणजे यांना फोन एकनाथजींना करता येतात, हां, आणि राजला उद्धवला किंवा उद्धवला राजला नाही करता येत. काय आहे गणित? आणि यांनी आता उदयनी जे सांगितलं मला, तो मुद्दा मला महत्त्वाचा आहे. माझ्याकडेही बरेच मुद्दे आहेत, हा विषय काय आजच संपणार नाही, त्यामुळे मी मांडीन तुमच्यापुढे. माझ्याकडे भयंकर स्फोटक माहिती या दोघांच्या संबंधातली आहे, हे त्यांच्या परस्पर संबंधातली आहे. यांचं गुपितं कशी त्यांनी फोडली, त्यांची गुपितं कशी फोडली, एकमेकाला कसे नडले, जाम जाम स्टोऱ्या आहेत एक एक. मला फडणवीसांबरोबर मी ज्यावेळा गप्पा मारायला बसलो होतो आणि आम्ही फ दस ठरवलं होतं पंधरा मिनटं आणि आम्ही तब्बल दीड दोन तास गप्पा मारल्या. तेव्हा त्यांनी मला असं सांगितलं की अनिलजी, तुम्ही म्हणजे अरेबियन नाईट्सचे कर्ते आहात. तुमचं सगळं ऐकताना अक्षरशः म्हणे मला असं वाटतं की आपण अरेबियन नाईट्स आणि त्याही महाराष्ट्रातल्या. आणि ते म्हणाले त्याच्यात विशेष असं आहे, फडणवीस म्हणाले की याची एक अँगलने मला माहिती होती प्रत्येकाची, तुम्ही सांगितलेली कुठलीही गोष्ट काल्पनिक नाही हे मी का सांगतोय आणि तुम्हाला दाद देतोय की या तुमच्या अरेबियन नाईट्स आहेत, याचं कारण यातली आम्ही पण याच सगळ्या राजकारणात असल्यामुळे ह्याच्या स्पंदनं आम्हालाही जाणवली होती, पण तुम्ही सांगताय त्या पद्धतीने ते घडलं असं काही वेळेला आम्हाला माहिती नव्हतं. घडलं घडलं दिसलं, पण कसं घडलं ते आज आम्हाला कळत आहे. एनिवे, उदयने मला असं सांगितलं की तो म्हणाला की पहिला संघर्ष प्रमुख कोण? उद्धव म्हणणार मी सिनियर, माझ्याकडे इतके खासदार, इतके आमदार, इतके नगरसेवक, लोकसभेला माझं असं हे आहे, तुम्हाला तर एकही जागा तेव्हाही नाही आताही नाही, शून्य जागावाल्याने आमच्याशी कसलं बार्गेन करायचं, आणि आम्हाला मराठी माणसाच्या जागांवर स्कोप आहे, तिथे आम्ही जाणार. दोघांनाही मराठीच, मराठी माणूस म्हणजे एक मॅन आहे मतदार म्हणजे, त्या मॅनामध्ये या दोन तलवारी कशा जाणार, झाला वांदा. म्हणजे सुरुवात इथून होते. प्रमुख कोण? बरं, हे दोघं काही विलीन होत नाही आहेत, हे कॉपरेट करतायत. आणि ते उदयचं म्हणणं असं की गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाहीतर मोडून खाल्ली, इतपत दोघंही सिरियस नाही आहे त्याच्यावर, असं त्याचं मत आहे उदयचं. तो म्हणाला, त्याने आणखीन एक गंमत सांगितली, थोडा व्हिडिओ मोठा झाला तरी. तो म्हणाला काय झालं, मी म्हणाल पण चॅनलवाले बघ ना नॉन स्टॉप तेच चालवत आहेत. तो म्हणाला की मी दोन चॅनलचा प्रमुख होतो, एक तास जर इनपुट द्यायचा असेल टी व्हीवर तर पाच वार्ताहर लागतात, तेवढं एडिटिंग टेबल्स लागतात, तेवढं सगळं लागतं, एक तासाला काही लाख खर्च येतो. त्याच्याऐवजी उद्धव राज हा विषय किंवा एकूण म्हणजे महाराष्ट्रात जे काही चॅनल चालले त्यांचं काय चाललंय, एक आपलं चार लोक आणून बसवायचे, त्यातले दोन पैसे देणारे असतात, घेणारे नाही, ते त्यातले दोन असतात असे की ते पैसेच देतात की आम्हाला बोलवलं धन्यवाद. खरंच आहे ते मला माहिती आहे, त्याची उदाहरणं पण माहिती आहेत मला, पण ते आजचा विषय तो नाही. तर तो म्हणाला की हे चार येतात फुकट भाऊ बसतात तिथे छानपैकी एका चहावर एक तास घालवतात, एक तासाचे किती लाख रुपये वाचतात चॅनलचे, त्यामुळे बोलवत राहतात, हा तू बोल तू बोल तू बोल तू बोल, फुकटात मिळेल तेवढा मसाला, एक कॅमेरा त्याच्यावर हा लाईव्ह. अरे तो बोलणारा कंटाळतो, त्याला शेवटी कळत नाही की आता काय बोलू. आमच्या संजयचं किती वेळा होतं, संजयचे सगळे मुद्दे संपलेले असतात, सगळं सांगून झालेलं असलं, पत्रकारांनाही काय विचारचं कळत नाही, मग एक असा मध्ये लल येतो, एक अशी गॅप येते, तो इकडे इकडे बघतो, झाला तेवढ्यात कुणातरी उचकी येते, मग तो काहीतरी विचारतो, मग परत सुरू होतो, परत त्या लढीत त्याचं चालतं. तोच स्वतः म्हणाला की कधी कधी त्यांना तोपर्यंत काय म्हणतात त्याला, ते दळण दळत बसावं लागतं जोपर्यंत काहीतरी हेडलाईन मिळत नाही माझ्याकडून आणि त्याच्यावर इतरांकडे पळत सुटायला त्यांना चान्स मिळत नाही. ते आल्याबरोबरच म्हणतात, साहेब आज काहीतरी जोरकस द्या बातमी, दिवसभर आम्हाला चालवायची. कुणाला म्हणतात? संजयला. तर मुद्दा आपण इकडे उदय म्हणाले की त्या दोघांचा अहंकार, गाजराची पुंगी वाजली तर वाजली, मोडून खाली, इतपत सिरियसनेस, गांभीर्य आहे असं वाटत नाही. असं तर उद्धव आणि राज बोलले नसते का? बाजूचे बोलतात ज्यांना किंमत नाही, ज्यांच्या बोलण्याला किंमत नाही. राजकडे निदान दोन चार माणसं आहेत की ज्यांना किंमत आहे ती बोलतायत. यांच्याकडे तर कोणी गटा गंप्या उठतोय आणि बोलतोय, गंप्या जंप्या चंप्या सगळे बोलतायत. काय त्यांना महत्व आहे? त्यांचे आज इकडे उद्या तिकडे आहेत त्यातले. आम्हाला माहिती आहे कोण कोण येणार आहे, मला माहिती आहे एकनाथजींकडे कोण कोण येणार आहे, तेच आता इकडून बोलतात. अरे आदल्या रात्री इकडे बोलून दुसऱ्या रात्री जातात हे लोक, काय सांगायचं, जाऊ दे, तो विषय नाही. तर त्यांनी दुसरा विषय जो सांगितला तो असा सांगितला की तो म्हणाला की राज आणि उद्धव हा विषय संघर्षाचा आहे, नेतृत्वाचा आहे, चुरशीचा आहे, तू श्रेष्ठ का मी श्रेष्ठ याचा आहे, बरोबरीचे आम्ही नाहीत असं दोघंही एकमेकाला मानतात. पुढला मुद्दा असा तो म्हणाला उदय की आदित्य आणि अमित हे दोघं साठीचे आहेत. तो तर चौसष्ट आहे उद्धव, मला वाटतं आता चौसष्ट. अरे पाहता पाहता यांची वय, आम्ही यांना पोरं पाहिली होती. आता मी शहात्तर वर्षाचा असल्यामुळे मी ह्यांना मुलाच्या किंवा तरुण मुलाच्या स्वरूपामध्ये पाहिलेलं आहे, पण पाहता पाहता हे साठीला आले म्हणजे अजूनही आपल्या महाराष्ट्रामधले युवा नेते कोण असं म्हटलं तर आपण राज ठाकरेंचं नाव घेतो, साठ वर्ष क्रॉस करतोय तो. आणि हा उद्धव तर युवा नेता चौसष्ट वर्षाचा. पूर्वी काय म्हणतात त्याला, साठी बुद्धी नाठी म्हणायची, कारण साठीनंतर म्हातारा होतो माणूस, अशी कल्पना <laughs> मला ते मान्य नाही बरं का. पण तो म्हणाल की श्रेष्ठ कोण हा विषय झाला, अमित आणि आदित्यचं काय करायचं? एक तर आदित्य आता अनुभवी आहे, तो अमितला खाऊन टाकेल, आणि अमितला खाऊन टाकेल ते जसं आपण आनंद पिक्चरमध्ये म्हणतो की नाही की राजेश खन्नाला अमिताभ बच्चनने खाऊन टाकला, पुष्कळ पिक्चरमध्ये असं आपण पूर्वी आमच्या काळी तरी आम्ही असं म्हणायचो, खाऊन टाकला त्यांनी. तर आदित्य अनुभवी आहे, अमित अबोल आहे थोडासा, अजून अमित यांनी राज ठाकरेंनी पॉलिश करायला घेतलंच नाही त्याला, त्याला रॉस ठेवलाय अजून, कैरी आहे, हा आंबा आहे, कोण आदित्य, ती कैरी आहे अजून अमितची, तिला अजून पकवायला लागणार आहे. आता केमिकलनी पकवायची का कशी पकवायची ते राज समजतील, ठरवतील. पण आता आदित्य आणि राजची तुलना, अमितची तुलना होत नसताना त्या दोघांचं काय करायचं, त्या दोघांना काय पद्धत द्यायची, त्या दोघांना कसं ॲडजस्ट करायचं, कुठे ॲडजस्ट करायचं. उदयने आणखीन एक मुद्दा सांगितला, तोही धक्कादायक आहे, तोही लक्षात घेण्यासारखा आहे. मी बोलणार आहे बरं का, याच्यावर बोलणार आहे, आणखीन दोन तीन व्हिडिओ तर नक्की बोलणार आहे, हा विषय संपे <laughs> चालू आहे तो बरोबर. तर तो म्हणाला की रश्मी वहिनी ॲम्बिशियस आहेत, त्यांना तो तुम्हीच तुमच्या व्हिडिओमध्ये याला उद्धवला राघोबा दादा आणि वहिनींना आनंदीबाई म्हणतात.
मला काय बोलायचं नाही म्हणाला, पण तुम्हीच म्हणता तर मग आनंदीबाई या राधिका गोपिकाबाईंना हे करू देतील का? त्या शर्मिला वहिनींना काय बरोबरीचं? मासाहेबांचा वारसा कोणाकडे? म्हणजे बाळासाहेबांच्या वारशावरून हे दोघं भांडतात हा भाग वेगळा, पण मासाहेबांचा वारसा, कारण दोघांनाही त्यांचे त्यांचे अनुयायी, मनसेचे लोक मासाहेबांना शर्मिला वहिनींमध्ये बघतात आणि शिवसेना उबाठाचे लोक रश्मी वहिनींमध्ये बघतात. मग दोन महासाहेबांचा क्लास, दोन यांचा क्लास. उदयने मला सांगितलं की मला जर कोट करायचं असेल ना तर तुम्ही कोट करा आणि मग असं स्पष्टपणे माझ्या नावे सांगा की यांची युती होणे नाही. हे दळण फक्त टी व्हीच्या टाइमपासचं दळण आहे आणि हे दोघंही गंभीर्याने ते घेणार नाहीत. महायुतीवर डाव कुठे दबाव टाकण्याचा प्रयत्न असेल राजचा, महाआघाडीवर असेल उद्धवचा, ते मला माहिती नाही, पण हे होणे नाही असं मला त्यांनी सांगितलं. संजयने मला फिफ्टी फिफ्टी सांगितलं. आणखीन काही लोकांशी बोललो, पण त्यांची अनुभवसिद्ध विधानं वगैरे मी पुढल्या व्हिडिओत तुम्हाला सांगेन. तुर्तास मी तुम्हालाही सांगतो की या विषयाची अवस्था त्रिशंकूसारखी आहे. बाकीचे काय बडबडतात त्याला महत्त्व देऊ नका. राज आणि उद्धव एकमेकाशी बसतात का, बोलतात का, काय बोलतात, त्याचे बाहेर आल्यावर काय प्रतिसाद मिळतात हे पहा आणि यासाठी तुम्हाला वाट पहा. धन्यवाद.